म्हणजे महाराष्ट्राचा विचार करतो ते फार जबाबदारीनं बोलतो, कारण जुन्नर तालुक्यात जे काही करतोय, जुन्नर तालुक्यात मी कोणताही अपवाद करू शकत नाही. कारण जेव्हा महाराष्ट्राच्या संपूर्ण प्रचार यंत्रणेचं एक नॅरेटिव्ह बनवण्याची जबाबदारी खांद्यावर असते, जेव्हा महाराष्ट्रभर विधानसभेचा प्रचार करण्यासाठी जायचं असतं, त्यावेळी जुन्नर तालुक्याला एक न्याय आणि इतर ठिकाणी वेगळा न्याय असा होऊ शकत नाही. आणि त्यामुळे पूर्वीच्या स्नेहापोटी असेल, अडून अडून असेल, अचानक उफाळून आलेल्या प्रेमापोटी असेल, वरिष्ठांकडे जाऊन विनवण्या करणं असेल, मी कोणाच्याही भावनांचा अनादर करत नाही. काहींना घरवापसीचे डोहाळे लागलेले असतील, या सगळ्याच्या वेळी एकदा फक्त साहेबांचा विचार करा, एवढीच माझी हात जोडून कळकळीची विनंती. म्हणजे ज्या माणसानं दोन्ही हात मोकळे सोडून अक्षरशः उधळलं, त्या माणसाला जेव्हा सगळ्यात जास्त आवश्यकता असते तेव्हा तुम्ही हात सोडून जाता, आणि तेव्हा हात सोडून दिल्यानंतर आता जर अचानक तुम्हाला अशा कुठल्याही प्रेमाचे उमाळे फुटत असतील तर माझी त्या प्रत्येक कार्यकर्त्याला विनंती आहे, जे तालुक्यात करणार आहोत त्याचं उत्तर तुमचा लोकप्रतिनिधी म्हणून मला महाराष्ट्रात द्यायचंय. जर तालुक्यात मी एखाद्यासाठी दार उघडणार असेल तर मला महाराष्ट्रात उत्तर द्यायचंय की इतर ठिकाणी दार का उघडलं नाही. कोणत्याही मोठ्या नेत्याला फोन लावत असताना, कोणत्याही मोठ्या नेत्याचं दार वाजवत असताना या जबाबदारीचा प्रत्येकाने विचार करा, अशी माझी हात जोडून कळकळीची विनंती आहे. कारण लोकसभा निवडणूक लढवत असताना सुद्धा जेव्हा मला नेत्यांनी प्रश्न विचारला होता की लोकसभा लढवत असताना बाहेरच्या आठ आठ दहा दहा मतदारसंघांमध्ये का जातो, तेव्हा फक्त एक दृश्य होतं लेंडे साहेब, एक दृश्य होतं. उरळी कांचनच्या सभेमध्ये आदरणीय पवार साहेब येऊन बसले. पवार साहेबांनी नॅपकिन ओला केला आणि चेहऱ्यावरून फिरवला. फक्त पवार साहेबांनी चेहऱ्यावरून नॅपकिन फिरवलं, त्या क्षणी ठरवलं आपली जर सीट कुर्बान करायची असेल तर करायची, पण साहेबांच्या या संघर्षामध्ये खारीचा का होईना वाटा उचलायचा, आणि म्हणून आठ आठ लोकसभा मतदारसंघांमध्ये फिरलो. मग असं काय घडलं महिन्याभरात? असं काय घडलं महिन्याभरामध्ये की काही जणांना स्वतःच्याच विषयीचा आत्मविश्वास वाटेनासा झाला?